एखाद्या विवाहित पुरुषाचं लग्न जर एखाद्या पुरोहित किंवा भटजींनी लावून दिलं तर आणि त्याला ते माहीत असेल की हा व्यक्ती विवाहित आहे, तर अशा वेळेला भटजी किंवा पुरोहितांनी कुठला गुन्हा केला तर जसं की विवाहित पुरुषांनी दुसरं लग्न केलं तर तो बायगेमी होतो, परंतु पुरोहित जो आहे त्यांनी त्याला ते करण्यासाठी प्रोत्साहित केलं आहे किंवा त्यांनी ती कृती केली आहे म्हणून पुरोहितालाही जी बायगेमीची शिक्षा आहे तेवढीच शिक्षा त्या पुरोहिताला होईल. कारण एखादा गुन्हा करण्यासाठी मदत करणं, एनकरेज करणं, इन्स्टिगेट करणं किंवा त्याला त्याच्या कृती करणं, ॲक्टिवेट करणं त्याला, तर याच्यासाठी जो मुख्य गुन्हा आहे तेवढीच शिक्षा त्या पुरोहिताला होणार, म्हणजे बायगेमीची एवढीच शिक्षा त्या पुरोहिताला होईल. याच्या रिलेटेडचं सेक्शन असं आहे की सेक्शन 49 भारतीय न्यायसंहितेप्रमाणे ॲबेटमेंट फॉर ऑफेन्स असा दिलेला आहे की जो मुख्य ऑफेन्स असतो तो ऑफेन्स करण्यासाठी जर दुसऱ्या व्यक्तीने त्याला चिथावणी दिली किंवा ॲबेट केलं तर त्यालाही जो गुन्हा आहे त्या गुन्ह्याला जेवढी शिक्षा आहे तेवढी शिक्षा त्या ज्यांनी मदत केली त्यालाही होणार, फक्त त्याचा ॲक्टिव्ह पार्टिसिपेशन त्याच्यात असलं पाहिजे. आता याच्या रिलेटेडची केस लॉ कुठली आहे तर एम्परर वर्सेस उमी अशी ही केस लॉ आहे. याच्यामध्ये पुरोहितालाही शिक्षा झालेली आहे.